अतिक्रमणावरील अमृत हॉस्पिटल व सरस्वती हॉस्पिटल तात्काळ पाडा. पत्रकारांचा मोर्चा प्रशासनास जागे करण्यासाठी रस्त्यावर. उदगीर शहरात अतिक्रमण करून उभारलेले अमृत हॉस्पिटल व सरस्वती हॉस्पिटल तात्काळ पाडण्याची मागणी जोर धरत आहे. उदगीर नगर परिषद प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कारवाई टाळली जात असल्याने अखेर पत्रकारांनीच एकत्र येऊन रस्त्यावर उतरून मोर्चा काढला. पत्रकारांच्या या मोर्चामुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांनीही पत्रकारांच्या भूमिकेला दाद दिली. अतिक्रमण कायद्यापेक्षा वरचढ नाही, रुग्णालयाच्या नावाखाली बेकायदेशीर इमारत कशी चालणार, असा सवाल पत्रकारांनी उपस्थित केला. मोर्चा दरम्यान अतिक्रमणावरील बांधलेले हॉस्पिटल तात्काळ पाडा, भारत माता की जय, वंदे मातरम, अतिक्रमण पाडणार कसे नाही, पाडल्याशिवाय राहत नाही, अतिक्रमण केलेल्या डॉक्टरांचा धिक्कार असो, अशी जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. तसेच तात्काळ कारवाई न झाल्यास आमचा लढा यापेक्षाही अधिक तीव्र केला जाईल, असा इशाराही पत्रकारांनी दिला. दरम्यान या अतिक्रमणग्रस्त हॉस्पिटलमुळे वाहतूक कोंडी, पार्किंगची समस्या आणि सुरक्षेचे धोके वाढल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने कारवाई लांबवण्यामागे राजकीय दबाव असल्याची चर्चाही शहरात रंगली आहे.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. धिक्कार! अन्याय करणाऱ्या डॉक्टरांचा, पत्रकार संघटनेच्या एकजुटीचा, पत्रकार संघटनेच्या एकजुटीचा. भारत माता की, भारत माता की. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा.
अतिक्रमण काढा. काढत कसं नाही?
काढल्याशिवाय राहत नाही.
काढत कसं नाही?
काढल्याशिवाय राहत नाही.
काढत कसं नाही?
काढल्याशिवाय राहत नाही.
अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा.
डॉक्टरांचे अतिक्रमण काढा.
अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा.
डॉक्टरांचे अतिक्रमण काढा.
काढत कसं नाही?
काढल्याशिवाय राहत नाही. काढल्याशिवाय राहत नाही.
नाही.
काढल्याशिवाय राहत नाही. एक है.
हम सब.